तर मी आता आले जानकी आणि ऋषिकेशच्या मेहंदीला, म्हणजे जानकीच्या मेहंदीला आली आहे आणि त्यांचा पुन्हा एकदा विवाह सोहळा आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांचा असं पहिल्यांदाच आहे, कारण का मालिकेत ऐश्वर्या आणि सारंगचं लग्न झालं होतं. बरं, आता हे सगळं जिच्यामुळे होतं आहे ती व्यक्ती माझ्यासोबत आहे. खरं तर इतकुशी व्यक्ती आहे, पण तिच्या हट्टामुळे हा सगळा मोठा घाट घालणार आहे, म्हणजे आपली लाडकी ओवी माझ्यासोबत आहे. ओवी, खूप स्वागत, कशी आहेस?
मी मस्त आहे, तू कशी आहे?
मी मजेत आहे. बघा, एवढं हसून स्वागत केलं तर अजून काय पाहिजे, म्हणजे तुझ्याकडनं शिकलं पाहिजे यार. नेहमी तू अशी स्मायलिंग असते ना, एक स्मायलिंग is the मंत्रा असं म्हणतो ना आपण, तर स्माईल केल्यावर सगळं प्रॉब्लेम्स वगैरे सगळं दूर होतात है ना?
हो.
तू मानतेस हे है ना?
हो.
काही पण डिफिकल्टी असू दे, पण आपण स्माईल करत राहायचं.
हो.
बरं, आता मी जसं म्हणाले की तुझ्या आईबाबांचं लग्न आहे, बरं तुझ्यामुळे हे सगळं होणार आहे, काय तू बोलणार आहेस म्हणजे तुला हे सगळं, कारण का मला पण असं वाटायचं यार माझ्या आईबाबांच्या अल्बममध्ये मी का नाही आहे. तुला असं रिअलमध्ये वाटलेलं का तुझ्या आईबाबांच्या लग्नातला अल्बम बघताना?
नाही. नाही.
नाही. आता आता मालिकेतच पाहायला मिळणार आहे मला.
नाही. हां, मी माझ्या खऱ्या आईबाबांचा अल्बम एकदाच बघितला होता, जेव्हा मी एक दोन वेळाच बघितला होता, जेव्हा मी 7-8 वर्षांची होते.
आता किती वर्षाची आहेस?
आता मी 9ची कंप्लीट होईन.
अच्छा, म्हणजे तेव्हा ती खूप लहान होती.
6-7 वर्षांची असताना मी अल्बम बघितला होता.
मग ते बघून तुला काय वाटलेलं? तुला असं नाही वाटलं की मी का नाही याच्यात?
नाही, मला प्रश्नच नाही आठवला त्याच्यावर.
नाही, कधी कधी नाही पडला. बरं, ओवीला असा पडलाय ना प्रश्न की मी का नाही आहे, म्हणून हे सगळं होतंय परत एकदा.
हो हो, परत एकदा.
बरं, आता सारंग काका आणि ऐश्वर्याचं लग्न झालं होतं लास्ट टाइम, तेव्हा धमाल केलेली, आता डबल धमाल करणार आहे, ट्रिपल.
हो, ट्रिपल.
वाव, काय काय करणार आहेस तू, काय ठरवलंयस?
अजून तरी काही नाही ठरवलंय, पण मी जे ठरवेन त्याच्यापेक्षा जास्त जास्त मजा करेन.
क्या बात आहे, कारण का आई बाबांचं लग्न आहे यार, असं मजा करायलाच पाहिजे. बरं, आता आज मेहंदी आहे आणि तू मस्त ग्रीन कलरचा आउटफिट घातलायस ना मेहंदीचा, तू मेहंदी काढणार आहेस का?
हातावर? हो, दोन्ही हातावर इथपर्यंत.
हां, क्या बात आहे. तुला आवडते का गं मेहंदी काढायला अशी?
खूप जास्त, खूप जास्त आवडतं.
क्या बात. पण माझं असं होतं की स्कूलमध्ये अलाउड नव्हतं आणि म्हणून मी काढायची नाही. तुझ्या स्कूलमध्ये कसं आहे, अलाउड आहे?
आता मी सांगते ना की मी सिरियलमध्ये काम करते आणि सिरियलमध्ये हे पाहिजे, त्यामुळे अलाउड होतं मला सगळं.
अच्छा, बरं, सिरियलमध्ये काम करत नव्हतीस तेव्हा तुला असं वाटायचं की मेहंदी काढायची आहे, पण स्कूलमध्ये ओरडायची, असं कधी झालं आहे?
ओरडलं तर नाही आहे मला कधी. मी लावून गेले होते एकदाच, एक दोन वेळाच लावून गेले होते मी, तेव्हा त्यांनी मला सांगितलं होतं की मेहंदी अलाउड नाही आहे.
बरं, आता तुला माहिती आहे तू सिरियल करतेस तर सगळं माफ आहे, पण आता संगीत वगैरे होणार आहे, हळद वगैरे होणार आहे, आता पुढे जे सगळे शूट होतील त्यासाठी किती एक्सायटेड आहे ओवी?
ट्रिपलली एक्सायटेड आहे, त्याच्यापेक्षा जास्त.
बरं, तुला लुक माहिती आहे का जानकी आई म्हणजे तुझ्या आईचा कसा असणार आहे लुक, काय की तुला सगळं सरप्राईज असणार आहे? की तू एक्सायटेड आहेस ना बघायला?
सरप्राईज असणार आहे. हो.
क्या बात आहे. बरं, बाकी सगळे आपल्या ज्या स्टार प्रवाहाच्या मालिका आहेत ते सगळे पाहुणे म्हणून येणार आहेत, त्यांना भेटायला किती एक्सायटेड, कारण का ते तुझी ॲक्टिंग बघतात, ते तुझे वेगळे फॅन आहेत है ना? काय सांगशील?
आता ते फॅन आहेत की नाही आहे ते मला नाही माहिती, पण मी एक्सायटेड आहे सगळ्यांना भेटायला. मला खूप मजा येणार आहे की मी एवढ्या सगळ्या नवीन नवीन ॲक्टर्स ॲक्ट्रेसना भेटणार आहे, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड आहे, खूप जास्त.
तुझा डान्स परफॉर्मन्स पण असणार ना संगीतमध्ये, जर संगीत असेल तर?
हो, कदाचित असेल, सोलो नसणार यावेळेला, असला तर चांगलंच आहे, पण कदाचित नसेल असं मला वाटतं.
बरं, तू स्कूलमध्ये असताना कधी सोलो परफॉर्मन्स केलास किंवा असं कॉलनीमध्ये कधी सोलो डान्स केला?
नाही,
करायला आवडेल?
करायला आवडेल पण <laughs> मी कॉन्शियस होते जेव्हा असं एकटीला करायचं असतं तेव्हा.
करशील तू छान, एकदम उत्तम. बरं, आत्ता आईबाबांचं लग्न होतं आहे ना, आईबाबांना ऑन कॅमेरा जर तुला काय सांगायचं असेल तर काय सांगशील? I love you म्हणायचं असेल किंवा काहीही सांगायचं असेल तर काय सांगशील? किंवा आईसाठी गाणं कुठलं डेडिकेट करत असेल तर काय करशील?
गाणं तर नाही जमणार मला, मी I love you म्हणू शकते ऑन कॅमेरा. ओके, आई बाबा I love you. खऱ्या आई बाबांना की सिरियलमधल्या आई बाबांना?
दोघांना पण म्हण, दोघांना पण म्हण.
मग हे दोघांसाठी होता.
वा, मस्त. बरं, आता हे सगळे एपिसोड्स बघायला आम्ही खूप एक्सायटेड आहोत. तुझा मेहंदी आउटफिट तर आम्ही बघितला आहे, हळद आहे, संगीत आहे, लग्न आहे, आम्ही खूप एक्सायटेड आहोत. पण तू साडी वगैरे नेसणारच का लग्नामध्ये, नऊवारी साडी वगैरे?
आता मला तरी नाही माहिती की नेसायला आवडेल, पण आता ते जसं देतील तेच मला घालावं लागेल.
सगळ्या ऑडियन्सना आपल्या इन्व्हिटेशन दे, तुझ्या आईबाबांचं लग्न यार, काय इन्व्हिटेशन करशील?
तुम्ही सगळ्यांनी माझ्या आईबाबांच्या लग्नाला नक्की यायचं आणि तुम्ही इथे येऊन खूप मज्जा करा, जशी मी पण मज्जा करणार आहे.
आणि जेवून जा.
हो, जेवून जा.
Thank you ओवी आणि all the best.
Thank you, bye.